आज वॉर्ड क्रमांक 7 मध्ये फिरत आहे. आमचे समशेर दादा जे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आलेली आहे. त्याचबरोबर आमचे दुसरे उमेदवार घरातले ज्येष्ठ, तुम्ही तुमचं सांगा.
मी अशोक जयवंत जाधव, प्रभाग क्रमांक 7मधून या नगरसेवक पदासाठी उभा आहे. माझ्यावरती नगराध्यक्ष पदासाठी समशेरसिंह नाईक निंबाळकर उभे आहेत आणि स्वाती भोसले या माझ्याबरोबर उभे आहेत.
दोन्ही घरातली माणसं उभं राहिल्यासारखीच आहेत, त्याचबरोबर समशेर दादा, आणि त्यामुळे हाऊस टू हाऊस प्रचार करत आहोत आम्ही.
वहिनी साहेब, सकाळपासून आपल्या घरातल्या अगदी मनीषाताई सकाळी याच परिसरात फिरताना दिसल्या. आता आपणही एवढ्या संध्याकाळचं फिरताना दिसताय. कसं वाटतंय नेमकं लोकांशी संपर्क साधताना?
छानच वाटतं मलटणमध्ये आल्यावर, माहेरी आल्यासारखं वाटतं.
माहेर आल्यासारखं वाटतं. आज स्वर्गीय हिंदुराव नाईक निंबाळकर यांचीही कर्मभूमी आहे. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचाही खूप मोठा पाठिंबा फलटणला आहे आणि तुम्ही स्वतः सांगताय की माहेरी आल्यासारखं वाटतंय तुम्हाला, परंतु मलटणमध्ये एवढा तुमचं म्हणजे लक्ष काय?
का असू नये, म्हटलं ना माहेर आहे माझं, लक्ष तर असणारच ना.
नाही, पण निवडणूक पूर्ण फलटण नगरपालिकेची आहे, तुम्ही पूर्ण फलटणमध्ये लक्ष कधी देणार आहात?
तुम्ही कदाचित माहिती घेतली नसेल, माझं फलटण सगळं फिरून मी इकडे आले.
अच्छा, म्हणजे आज <laughs> इकडे
मी सगळे वॉर्ड केलेले आहेत आणि मग मलटणमध्ये आलेली.
ओके. कसं चित्र असेल नगरपालिका निवडणुकीत
चित्र तुम्हाला स्पष्ट दिसतंय.
दिसतंय?
समशेरदादा नगराध्यक्ष होणार आहेत आणि आमचे 27च्या 27 उमेदवार नगरपालिकेमध्ये निश्चित जाणार.
निश्चित जाणार आहे आणि विजय आपलाच असणार
लोकांनी तसं ठरवलेलं आहे.
ठरवलेला. आज आत्ताच जस्ट राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब फलटणमध्ये आले होते, त्यांची एक सभा झाली आणि त्यामध्ये त्यांनी दहशतीचा मुद्दा एक आहे त्याविषयी ते व्यक्त झाले किंवा श्रीमंत रामराजे सुद्धा त्या व्यासपीठावरती होते, त्यांनी पोलीस प्रशासनावरती आरोप केलेले आहेत. या बाबतीत तुमचं वैयक्तिक मत काय?
मी फिरतीच आहे, त्यामुळे सभा पूर्ण व्यवस्थित काही मला बघता आली नाही, मी अजून पाहिलेलीच नाहीये.
ऐकलं.
पण तुम्ही जो मुद्दा सांगितलेला आहे तसा तर काही मला जनतेतनं कुठेही जाणवला नाही. जनता ज्या पद्धतीनं प्रेम देत आहे आणि जनतेनेच जे ठरवलेलं आहे त्यामुळे ते जे काय म्हणतायत त्यांना दुसरा कुठला मुद्दा नसल्यामुळे तोच मुद्दा परत परत म्हणतायत. पण मला तरी वैयक्तिक किंवा आमच्या कुणालाच कधीच जनतेत फिरताना असं काही कुठे चित्र दिसलेलं नाही की त्यांना आमच्याबद्दल काही असं भीती वगैरे वाटते.
वहिनी साहेब, एक मिनिट.
खूप प्रेमाने ते आमचं स्वागत करतायत.
हे थांब रे.
तुम्ही स्वतः उच्च शिक्षित आहात आणि दादांच्या पाठीशी तुम्ही कायम उभे राहताना दिसता. आज मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही महिला म्हणून ज्यावेळेस फलटण परिसरामध्ये फिरताय त्यावेळेस लाडकी बहीण योजना यावरती त्यांचं हक्क गाजवायचं चाललंय, मग आपण सुद्धा भाजपचा महायुती घटक म्हणून ह्या प्रचारामध्ये हा मुद्दा लावून धरलाय का?
मी नेहमी म्हणत आली आहे की इथल्या सगळ्याच महिला ह्या रणजितदादांच्या लाडक्या बहिणी आहेत, त्यामुळे माझ्या लाडक्या नंदा आहेत.
हो.
हे काय मी आज सांगत नाहीये, नेहमीच सांगत आलेली आहे. त्यामुळे ही योजना आमची का त्यांची हा विषय महत्त्वाचा नाहीये. महिलांसाठी ज्या ज्या योजना आहेत त्या खऱ्या अर्थाने त्यांच्यापर्यंत पोहोचवणं महत्त्वाचं आहे. मग त्याच्यासाठी फॉर्म भरणं असेल, ऑनलाईन फॉर्म भरणं असेल, त्याची कागदपत्र गोळा करणं असेल, फक्त योजना आपली आहे असं क्लेम करून चालत नाही, तर ह्या योजना फक्त लाडकीच बहीण असं नाही, कुठलीही शासनाची योजना ही महिलांपर्यंत पोहोचवणं तितकंच महत्त्वाचं आहे.
हॅलो, हां, हॅलो हॅलो हॅलो.
आणि आमची टीम म्हणजे भारतीय जनता पार्टीची टीम असेल महिलांची, किंवा राष्ट्रवादीची टीम असेल, किंवा आमचे सगळे नगरसेवक असतील, किंवा आमची सगळी इतरही कार्यकर्ते असतील, तर ते त्या योजना त्या महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी पूर्ण प्रयत्न करत असतात, ऑनलाईन फॉर्म भरण्यापासून कागदपत्र गोळा करेपर्यंत.
एक वेगळा प्रश्न असा आहे की भाजप हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती राज्यात आणि केंद्रात आलं. आज शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष जो आहे तो सुद्धा हिंदुत्वाचा आणि भगव्याचाच आधार घेतोय आणि आपला विरोधी पक्ष म्हणजे जे राजेगट बोलतो आपण, ते आज भगव्याच्या छत्रछायेखाली येण्यापाठीमागचं काय कारण असू शकतं?
त्यांचं काय कारण असेल ते त्यांना जाऊन तुम्ही विचारा. आमचा उद्देश फक्त एकच आहे की फलटणचा विकास आणि मनापासून, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो काही विकास आपल्याला करायचा आहे, मग रस्ते असतील, पाणी असतील, किंवा कुठल्याही प्रकारच्या महिलांच्या समस्या असतील, पार्किंगच्या समस्या असतील, किंवा सुरक्षतेच्या समस्या कुठं अनुभवास येत असतील, तर आपल्याला त्याच्यावरती नियोजनबद्ध उपाययोजना करायची आहे आणि हाच मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे.
ओके. विकासाचा मुद्दा महत्त्वाचा आहे आणि त्याच मुद्द्यावरती आपण रात्रंदिवस एक करून प्रचार यंत्रणेत फिरताय आणि त्याच अजेंड्यावरती पुढील 5 वर्ष सुद्धा तुम्ही समशेरदादांच्या माध्यम आहे.
हो, आपला जाहीरनामा सुद्धा आहे आलेला, त्यामुळे तोही तुम्ही वाचावा, म्हणजे राहिलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला निश्चित मिळतील.
ओके. ओके. धन्यवाद.
धन्यवाद.